MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेषरावजी डोंगरे यांचा वृद्धाश्रमात बापुराव कनाके यांच्या स्मृतिदिनानिमित्त सत्कार. उमरी पठार वृद्धाश्रमात हिवरा येथील बापुराव कनाके यांचा प्रथम स्मृती दिवस साजरा करण्यात आला. कनाके परिवाराने वृद्धाश्रमाचे संस्थापक माननीय शेषरावजी डोंगरे यांच्या अविरत निराधार वृद्धांच्या सेवेचा सत्कार शाल, श्रीफळ व 5000 रुपये दान देऊन केला. या प्रसंगी शेषरावजी डोंगरे यांनी भावना व्यक्त करताना म्हणाले, या ठिकाणी 160 वृद्ध असून त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. गोरगरीब निराधार वृद्ध येथे वास्तव्यास असून लोकसहभागातून हे चालू आहे. सामाजिक कार्यकर्ते गोपाल बोरकर हे आपल्या भाषणात म्हणाले, या वृद्धाश्रमात चाललेले निराधार वृद्धांचे सेवा कार्य अतिशय मोलाचे असून समाजातील निराधार वृद्धांना त्यांच्या शेवटच्या दिवसात आधार दिला जातो. गजानन कनाके यांनीही आपल्या भावना बापुराव कनाके यांच्या संबंधाने व्यक्त केल्यात. या प्रसंगी पद्मिना कनाके, योगिता कनाके, प्रशांत गांधे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात संपूर्ण वृद्धांची उपस्थिती होती. संचालन व आभार जयप्रकाश डोंगरे यांनी केले.